काही दिवसांपूर्वी पोलिसांना एका नागरिकाकडून फोन आला. एका कुत्र्याच्या तोंडात मानवी हात दिसला. पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले आणि परिसरात शोध घेतला असता पाच किलोमीटरच्या आत विविध ठिकाणी एका महिलेचे एकोणीस अवयव सापडले, मात्र शीर गायब होते. शवावरील दागिने तसेच असल्यानं लुटमारीचा हेतू नसल्याचं स्पष्ट झालं. फॉरेन्सिक तपासातून मृतदेह महिलाचा असल्याचं निश्चित झालं. पोलिसांनी बेपत्ता महिलांची यादी तयार केली आणि चौकशी सुरू केली. तपासात समजले की मृत महिला सत्तेचाळीस वर्षीय बी लक्ष्मी देवी उर्फ लक्ष्मी देवम्मा असून ती बेल्लावे गावची रहिवासी होती. तिचा पती बसवराज सुतार यांनी काही दिवसांपूर्वी पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार केली होती. तीन ऑगस्ट रोजी लक्ष्मी देवी आपली लेक तेजस्वीच्या हनुमंतपुरा येथील घरी गेली होती आणि तिथून बाहेर पडताना शेवटची दिसली होती. काही दिवसांनी कोराटगेरेतील एका निर्जन ठिकाणी महिलेचं शिर सापडले, ज्याची ओळख पतीनं पटवली. पोलिसांच्या लक्षात आले की ही हत्या अत्यंत नियोजनबद्ध आणि परिचित व्यक्तीनंच केली आहे. तपासासाठी अनेक पथके तयार करण्यात आली. तीन ऑगस्टच्या दुपारी हनुमंतपुराहून कोराटेगेरकडे जाणारी पांढरी एसयूव्ही कार सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसली. कारवर बोगस नंबर प्लेट होती. तपासातून कार उदगिरे गावातील शेतकरी सतीशच्या नावावर नोंदणीकृत असल्याचं समोर आले. सतीशचे कॉल रेकॉर्ड तपासल्यानंतर तीन ऑगस्ट रोजी त्याचा फोन बंद असल्याचं पोलिसांना आढळले. त्याला आणि त्याचा साथीदार किरणला होरनाडू मंदिरातून अटक करण्यात आली. चौकशीत कळालं की कार प्रत्यक्षात डॉक्टर रामचंद्रप्पाची होती, पण नोंदणी सतीशच्या नावावर होती. रामचंद्रप्पा हा पीडितेचा जावई असल्याचं तपासात स्पष्ट झालं. त्याची पत्नी तेजस्वी ही लक्ष्मी देवीची मुलगी असून ती रामचंद्रप्पापेक्षा वीस वर्षांनी लहान आहे. हत्या का केली? रामचंद्रप्पाला संशय होता की त्याची सासू त्याच्या वैवाहिक आयुष्यात लुडबुड करते आणि स्वतःच्या मुलीला देहविक्रीस प्रवृत्त करत आहे. या कारणास्तव त्यानं सहा महिन्यांपूर्वी हत्येचा प्लॅन आखला. पकड टाळण्यासाठी त्यांनी एसयूव्ही कार सतीशच्या नावावर घेतली आणि सतीश व किरणला प्रत्येकी चार लाख रुपयांचं आमिष दाखवले. त्यातील पन्नास हजार रुपये आगाऊ दिले. धारदार हत्यारानं केले मृतदेहाचे एकोणीस तुकडे. तीन ऑगस्ट रोजी लक्ष्मीदेवी लेकीच्या घरातून निघाली तेव्हा रामचंद्रप्पानं तिला बेल्लावे इथं सोडण्याच्या बहाण्यानं कारमध्ये बसवले. कारमध्ये आधीच सतीश व किरण लपून बसले होते. लक्ष्मीदेवी बसताच तिचा गळा आवळून खून करण्यात आला. मृतदेह सतीशच्या शेतात नेऊन ठेवण्यात आला. दुसऱ्या दिवशी डॉक्टर रामचंद्रप्पानं धारदार हत्यारानं मृतदेहाचे एकोणीस तुकडे केले. शीर, हात, पाय इत्यादी वेगळे करून ते वेगवेगळ्या ठिकाणी निर्जन ठिकाणी फेकले, जेणेकरून ओळख पटू नये. मात्र पोलिसांच्या तपासामुळे अखेर सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे.